मित्राने आत्महत्या केल्यानंतर विरह सहन न झाल्याने दुसऱ्या मित्रानेही आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना सोलापूरमध्ये घडली आहे. अवघ्या काही तासात दोन जिवलग मित्रांनी आत्महत्या केल्याने अख्ख्या गावावर शोककळा पसरली आहे. गोरख भोई आणि सुरेश भोई असे आत्महत्या केलेल्या जिवलग मित्रांची नावे आहेत. नेमकं काय हे प्रकरण जाणून घ्या. जिवलग मित्रांची आत्महत्या, सोलापुरात खळबळ. याबाबत सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यात एका मित्राने आत्महत्या केल्यानंतर दुसऱ्या मित्राला दुःख सहन न झाल्यामुळे टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केल्याची काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. गोरख भोई आणि सुरेश भोई अशी या जिवलग मित्रांची नावे आहेत. प्रथम गोरख भोई या तरुणाने आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. मित्राच्या आत्महत्येचा सुरेशला जबरदस्त धक्का बसला. त्याला मित्रविरह सहन न झाल्याने गोरख भोई याचा अंत्यविधी सुरू असताना सुरेश भोई यानेही आपले आयुष्य संपवले. सुरेश भोई याने शेतात जाऊन झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. गोरख आणि सुरेश दोघेही जिवलग मित्र होते. सुरेश भोई याचे आई वडील शेतात शेतमजुरी म्हणून काम करतात. सुरेश आणि गोरखच्या मैत्रीची चर्चा असायची. दोघे जाईल तिकडे सोबत फिरायचे. अशातच एकाच दिवशी दोन जिवलग मित्रांचा असा दुर्दैवी शेवट झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.